नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अमित घोडके, आनंद क्रॉप गुरु युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत एक अतिशय सूक्ष्म परंतु शेतकऱ्यांना जास्त नुकसान पोहोचवणारी अशी कीड म्हणजे थ्रिप्स बद्दल किंवा black thrips बद्दल, ज्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते, त्यावर नियंत्रण मिळवणे त्यांना कठीण जाते, खूप खर्चही होतो आणि पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तर या किडीबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामध्ये आपण त्याची ओळख, लक्षणे व त्यावर शंभर टक्के नियंत्रण करण्यासाठी कोणत्या उपाययोजना करणे गरजेचे आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मग तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत ते जाणून घेऊया. पहिला मुद्दा आहे आपला या किडीची ओळख. थ्रिप्स ही कीड जर बघितली तर अतिशय सूक्ष्म प्रकारची कीड आहे. तर ती कशी प्रकारे दिसते, तिचं नुकसान करण्याची पद्धत कशी, याबद्दल आपण बघणार आहोत. त्यानंतर शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त आता सध्याच्या परिस्थितीमध्ये भेडसावणारी समस्या म्हणजे black thrips, जो कुठलीही औषधं वापरून त्यांना नियंत्रित करण्यात येत नाही किंवा त्याचा नियंत्रणाच्या बाहेर गेलेला आहे, तर त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठीच आपण त्याचं पूर्ण जीवनचक्र म्हणजेच लाईफ सायकल बघणार आहोत. त्या व्यतिरिक्त आपण त्याचा प्रादुर्भाव, कोणत्या पिकांवरती प्रादुर्भाव होतो, त्याची लक्षणे कशा प्रकारे दिसतात आणि त्याचं जे अफेक्ट झाल्यानंतर कशा प्रकारे आपल्याला ते पीक बघायला मिळते हे पण बघणार आहोत. आणि त्याच्यासोबतच आपण बघणार आहोत एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजेच इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट, ज्यामध्ये आपण त्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना आपण करू शकतो याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ सविस्तरपणे आणि संपूर्णपणे शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर सर्वात पहिले बघूया आपण थ्रिप्स. थ्रिप्स ही जी कीड आहे ती अतिशय सूक्ष्म प्रकारची कीड आहे, जी की एक ते दोन एम एम आकाराची असते. पिकाच्या आतमध्ये भागामध्ये पानावरती लपलेली असते, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्याचा रंग जर बघितला आपण, पिवळा, तपकिरी किंवा काळ्या रंगाचा असतो. काळ्या रंगाचा थ्रिप्स म्हणजे black thrips या नावाने सध्या मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतो. भरपूर शेतकऱ्यामध्ये या थ्रिप्स बद्दल खूप मोठ्या प्रमाणात भीती आहे की black thrips, black thrips, black thrips. Black thrips नियंत्रणात न येण्याचं कारण म्हणजे काय, ही एक अतिशय सशक्त प्रकारची कीड झालेली. कारण या ज्या किडीने ते आपण मार्केटमध्ये बघितलं तर जे औषध येतात, ॲसेटमाप्रिड असेल किंवा वेगवेगळे औषध येतात, त्याच्या विरोधात प्रतिकार शक्ती डेव्हलप केलेली, त्यामुळे कुठलंही औषध फवारल्यानंतर याच्यावर नियंत्रण मिळवणं शेतकऱ्यांना कठीण जातं आणि ती कीड आटोक्यात येत नाही, नियंत्रणात येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्याच्यानंतर आपण त्याचा बघणार आहोत की प्रादुर्भाव कशा प्रकारे बघायला मिळतो. आपण जर बघितलं तर इथं जो एक फोटो आहे त्यामध्ये बघू शकतो की ही कांद्याची पात आहे, त्याच्यामध्ये थ्रिप्स हा त्याच्या गाभ्यामध्ये लपलेला आहे, पानांच्या आतमध्ये जाऊन लपलेला आहे. अतिशय सूक्ष्म प्रकारची दिसणारी ही कीड आहे जी की काय करते, पानांच्या आतमध्ये जाऊन लपते आणि त्या ठिकाणी काय करते, त्या पानांना खरवडते. जसं मच्छर सोंडेने रक्त पितो किंवा इतर रसशोषक किडी असतात ज्या काय करतात, त्यांची सोंड खुपसून त्यातला जो रस आहे रस पितात. तशा प्रकारे ही नुकसान न करता थ्रिप्स ही कीड काय करते, तर थ्रिप्स ही कीड तुमच्या पानावरती असेल किंवा तुमच्या फळावरती असेल, फुलावरती असेल खरवडते, त्यामुळे तिथे जखमा होते आणि त्याच्यावरती चंदेरी किंवा सिल्वर कलरचे स्पॉट आपल्याला बघायला मिळतात, जे की आपल्याला इथे बघू शकतो. त्यानंतर ही जी कीड जो इफेक्ट आहे ते झाल्यानंतर मिरचीचं पीक पान बघू शकतो कशा प्रकारे अफेक्ट झालेले. मित्रांनो, दोन प्रकारचे सिम्पटम्स यामध्ये आपल्याला बघायला मिळतात कुठल्याही पिकामध्ये. पानांच्या जर वाट्या होत असतील तर त्या ठिकाणी थ्रिप्सचा अटॅक आहे का हे कन्फर्म करण्यासाठी तुम्ही दोन एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. दोन प्रकारचे तुम्हाला दोन प्रकारचे जे आहेत ते सिम्पटम्स तुम्हाला बघायला मिळतील. एकतर पानांच्या ज्या वाट्या त्या वरच्या दिशेने झालेल्या असतील किंवा खालच्या दिशेने झालेल्या असतील. जर खालच्या दिशेने तुमचं पान ओळलेलं असेल, त्याच्या कडा खाली ओळलेल्या असतील, वाट्या तशा झालेल्या असतील तर नक्कीच त्या ठिकाणी तुमचा कोळीचा अटॅक आहे, म्हणजे रेड माइट्स असतील किंवा येलो माइट्स असतील, म्हणजे लाल कोळी पिवळा कोळी यांचा अटॅक असतो. आणि जर ही पानं तुमची वरच्या दिशेने दुमडलेली असतील, वाट्या वरच्या दिशेने झालेल्या असतील तर त्या ठिकाणी तुमचा जो इथं थ्रिप्सचा शंभर टक्के हा अटॅक आहे, त्यावरती नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, त्या झाडाजवळ एक व्हाईट पेपर घेऊन त्याच्यावरती पानं झटकून पाहू शकता, त्यावरती तुम्हाला ती कीड बघायला मिळेल. सूक्ष्म असली तरी ही कीड आपण बघू शकतो किंवा त्याच्यावरती दिसेल. त्याच्यानंतर ही फक्त कीड जी अशी कीड आहे की जी फक्त पानावर अटॅक करत नाही किंवा पानावर अटॅक न करता फुलावर फुलावर फळावर देखील अटॅक करते. परंतु या किडीच्या अटॅकमुळे काय होतं की व्हायरस सुद्धा ट्रान्समिट मोठ्या प्रमाणात होतो. जसं लीफ कर्ल व्हायरस असेल किंवा स्पॉटेड विल्ट व्हायरस असेल, या प्रकारचे जे व्हायरस आहेत ते मोठ्या प्रमाणात तुमच्या पिकांमध्ये बघायला मिळतात. तर आपण बघितलं की व्हायरसचा प्रादुर्भाव सुद्धा या किडीमुळे होऊ शकतो. यानंतर आपण बघणार आहोत फुलांवरती याचा सुद्धा प्रादुर्भाव होतो. फुलांवर सुद्धा हे काय करते, ज्यावेळेस आपली कळी उमलण्याच्या अवस्थेत असते त्यावेळेस ती ही थ्रिप्स ही कीड त्यावरती अटॅक करते आणि त्या ठिकाणी चाटते. या चाटल्यामुळे काय होतं म्हणजे त्याला खरवडलं जातं आणि या खरवडल्यामुळे नंतर फळांवरती अशा प्रकारचे डाग आपल्याला बघायला मिळतात मिळतात जे की त्या व्यवस्थेमध्ये आपण नियंत्रित करू शकत नाही. परंतु मग हे लक्षात घेणं गरजेचं आहे की अशा प्रकारचे डाग तुम्हाला कुठल्याही फळांमध्ये बघायला मिळत असतील, जसं डाळिंब असेल त्यामध्ये खरडा हा रोग आपल्याला बघायला मिळतो, परंतु त्याचा प्रादुर्भाव हा कळी अवस्थेत झालेला असतो, फुल अवस्थेत झाला असतो, म्हणून तो त्या ठिकाणी नियंत्रित करणे अशक्य असते. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीलाच याचं नियंत्रण करणं गरजेचं असतं ज्यावेळेस ते फुल अवस्थेत आहे. जर तुमच्या प्लॉटमध्ये व्यवस्थित नियंत्रण केलेलं असेल तर तुम्हाला या समस्या पुढे भेडसावणार नाही. थ्रिप्सचा अटॅक बघितला आपण, मिरची असेल, टोमॅटो असेल, कांदा, टरबूज, डाळिंब, द्राक्ष, कापूस या पिकातच नाही तर या पिकात मुख्यतः बघायला मिळणारच आहे, परंतु या व्यतिरिक्त जवळपास सगळी जी पिकं आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला याचा अटॅक मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळणार आहे. तर त्याच्यामुळे आपण याच्या उपाययोजना कशा प्रकारे करू शकतो किंवा त्याचा जो अटॅक आहे तो थांबवण्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट गरजेची ती म्हणजे त्याचं जीवनचक्र समजून घेणे. पहिली अवस्था जी येते थ्रिप्सच्या लाईफ सायकलमध्ये ती म्हणजे अंडी अवस्था. यामध्ये काय होतं की एक अवस्था म्हणजे याची जी मादी आहे ती पानांच्या आतमध्ये जाऊन पानांच्या ओतीमध्ये पेशीमध्ये त्याची अंडी घालते. त्यामुळे आपण जे कॉन्टॅक्ट जे स्पर्शजन्य कीटकनाशक आहे त्यांची फवारणी करतो त्याच्यामुळे याच्यावर नियंत्रण मिळू शकत नाही. पानांच्या आतमध्ये ही अंडी असतात, ती अंडीतून बाहेर पिलं आल्यानंतर म्हणजेच निम्फ अवस्था किंवा लार्वा स्टेज असते. यामध्ये सगळ्यात जास्त जो अटॅक असतो आपल्याला आपल्या पिकाला तर होतो तो म्हणजे ऐंशी टक्के अटॅक हा या स्टेजमध्येच हा आपल्या थ्रिप्स आपल्या पिकाला करणार आहे, तर त्या स्टेजमध्ये तुम्हाला त्याचा बघायला मिळतो.
ज्यावेळेस हा अटॅक करतो त्यावेळेस तुमच्या पानातील रस खूप मोठ्या प्रमाणात सक करतो असतो. प्लांट मधला जो सॅप आहे तो सक केल्यानंतर हा खूप अन्न खाऊन गेल्यानंतर प्युपा अवस्थेमध्ये जातो, म्हणजेच कोशावस्थेमध्ये जातो. या ठिकाणी एक गोष्ट महत्वाची म्हणजे काय की या अवस्थेमध्ये एंटर केल्यानंतर तो जमिनीमध्ये पडतो, झाडांवरून खाली पडतो किंवा झाडाच्या खोडाभोवती देठाजवळ तो पडतो आणि त्या ठिकाणी तो एक तीन चार दिवसाच्या स्टेज अशा स्टेजमध्ये सुप्तावस्थेमध्ये जातो जिथे की तो काहीही खात नाही किंवा काही ऍक्टिव्हिटी करत नाही आणि त्यानंतर तो प्युपा म्हणजे अडल्ट बनून बाहेर येतो आणि त्या अशा प्रकारे तुम्हाला अडल्ट बघायला मिळेल. आणि हा अडल्ट बाहेर आल्यानंतर मग परत तो अंडी घालायला सुरुवात करतो आणि अशा प्रकारे त्याची लाईफ सायकल असते. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण फवारणी घेतो त्यावेळेस काय होतं की थ्रिप्स आपल्या प्लॉट अटॅक केलेला या स्टेज निम्फ अवस्थेत असेल किंवा अडल्ट अवस्थेमध्ये असेल त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे घेतो आणि तो कंट्रोल होतो. परंतु जो प्युपा स्टेजमध्ये तो खाली गेलेला आहे, जमिनीमध्ये गेलेला आहे, म्हणजे जमिनीमध्ये मातीच्या एक दोन इंच आतमध्ये जाऊन तो तिथे राहतो, त्या ठिकाणी याच्यावरती आपण कंट्रोल केलेलं नसतं आणि त्याच्यामुळे त्याचं काय होतं की परत तो तीन चार दिवसानंतर वरती येतो आणि त्याची अंडी घालतो आणि परत आपल्याला थ्रिप्सचा अटॅक बघायला मिळतो. या गोष्टीमुळे आपण थ्रिप्सवर नियंत्रण मिळवू शकत नाही. या गोष्टीवर आपण उपाययोजना काय करू शकतो ते पण आज बघणार आहोत. यानंतर आपण बघितलं तर थ्रिप्सवर जर नियंत्रण मिळवायचं असेल तर आपल्याला इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे, म्हणजेच एकात्मिक कीड व्यवस्थापन. त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या प्रॅक्टिसेस आहेत त्यात बघायला हव्यात. पहिले तर आपल्याला देखरेख आणि ओळख करणं गरजेचं असतं. आपल्याला जर कळलं की प्लॉटमध्ये त्याचा अटॅक झालेला आहे तरच आपण त्याच्यावरती उपाययोजना करू शकणार, अदरवाईज आपण त्या करू शकत नाही. त्यासाठी मी तुम्हाला सिम्पटम्स सुरुवातीला सांगितले कशा प्रकारचे त्याचे सिम्पटम्स बघायला मिळतात. पानांच्या वाटा झालेल्या असतील किंवा पानावरती फळावरती तपकिरी असे किंवा सिल्वर कलरचे डाग तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर भौतिक किंवा यांत्रिक पद्धती म्हणजेच फिजिकल किंवा मेकॅनिकल कंट्रोल या पद्धतीने सुद्धा आपण त्याला कशा प्रकारे कंट्रोल करू शकतो. त्यानंतर जैविक नियंत्रण म्हणजे बायोलॉजिकल कंट्रोल आणि रासायनिक नियंत्रण म्हणजे केमिकल कंट्रोल, या सगळ्या गोष्टीचा आपण इथं सविस्तर बघणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे भौतिक किंवा यांत्रिक पद्धती, याच्यामध्ये आपण फिजिकल किंवा मेकॅनिकल कंट्रोल मध्ये बघणार आहोत. हा आपण बघू शकतो एक प्रकारचा प्लॉट आहे. याच्यामध्ये जर आपली जी मेन पीक आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे ब्लू स्टिकी ट्रॅप बघायला मिळतील. यामध्ये काय होतं की विजिबल जो स्पेक्ट्रम आहे थ्रिप्ससाठी तो ब्लू कलर असतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये जोही कुठले पीक लावणार आहे त्याच्यामध्ये निळ्या रंगाचे जे चिकट सापळे आहेत ते लावायचे. तुम्हाला एकरी वीस ते पंचवीस सापळे तुम्ही लावू शकता, ज्यामुळे काय होतं की थ्रिप्सचा जर अटॅक झाला तर तो त्याच्याकडे अट्रॅक्ट होतो आणि तो त्याला चिटकला जातो. त्यावरून तुम्ही त्याचं जे प्रमाण आहे ते ठरवू शकता किती प्रमाणामध्ये त्याचा अटॅक झालेला आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे हे चिकट सापळे लावताना तुम्हाला काय करायची काळजी घ्यायची की तुमचं जे मुख्य पीक आहे त्याच्या वरती सहा इंच जागा सोडून वरती त्याचा ते चिकट सापळे बसवायचे, जेणेकरून काय होणार थ्रिप्स उडताना त्याला अटॅक त्याच्या रस्त्यामध्ये येणार आहे आणि तिथे तो चिट चिटकला जाणार आहे आणि त्याच्यावरती मग आपल्याला नियंत्रण करण्यासाठी फायदेशीर राहील. किंवा मग ज्यावेळेस तुम्ही पीक लावता त्याचं जे खोड आहे ते जमिनीपासून बारा इंच म्हणजे एक फुटापर्यंत तुमचं वरती असलं पाहिजे, त्या ठिकाणी कुठलीही फांदी नसली पाहिजे, ते जो स्पेस आहे तो मोकळा असला पाहिजे, जेणेकरून थ्रिप्स ज्यावेळेस उपावस्थेमध्ये जमिनीमध्ये असणार आहे तिथून त्याची जी उंची असणार आहे, भरारी असणार आहे, उडणार आहे, तो वरती तिथपर्यंत जाऊ शकणार नाही. त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही त्याच्यावरती नियंत्रण करू शकता. शिवाय मल्चिंग पेपरचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. मिरची पिकामध्ये जर असेल तर विदाऊट मल्चिंग मिरची पीक लागणं अयोग्य ठरतं, कारण त्याच्यामध्ये थ्रिप्स हा तुमचा तिथं नियंत्रणात येत नाही, त्यासाठी तुम्ही हे करू शकता. याशिवाय तुम्ही हे जर क्रॉप बघितले तर बॉर्डर क्रॉप सुद्धा लावू शकता. यामध्ये तुम्ही बॉर्डर क्रॉप लावलं तर त्याच्यामध्ये काय होणार आहे की ज्वारी किंवा मका असेल याचा आपण पाच ते सहा ओळी तुमच्या प्लॉटच्या साईडने लावू शकता. यामुळे तुमच्या आजूबाजूच्या प्लॉटवर जर कुठं थ्रिप्सचा अटॅक झालेला असेल तर तिथून तो थ्रिप्स तुमच्या प्लॉटपर्यंत पोहोचणार नाही. त्या प्रकारे तुमचं नियंत्रण मिळण्यास किंवा तिथून संरक्षण करण्यास तुम्हाला मदत होईल. त्या व्यतिरिक्त तुम्ही ट्रॅप क्रॉप देखील लावू शकता, जसं की झेंडू आहे किंवा इतर प्रकारचे पिकं आहेत ज्या पिकांवरती या पिकापेक्षा जास्त त्याचा अटॅक होतो तर ते पीक लावले तर थ्रिप्स तुमचा तिकडे जाईल आणि या प्रमुख पिकावर तुमची लाग होणार नाही. त्यासाठी जैविक नियंत्रण सुद्धा आपण कुठल्या प्रकारे करू शकतो ते आपण इथं बघतोय की वेगवेगळ्या प्रकारचे जे हर्बल एक्स्ट्रॅक्ट ऑइल असतात, जसं नीम ऑइल असेल किंवा वेगवेगळे एक्स्ट्रॅक्ट असतात, अल्कोलाइड्स असतात, ते बेस्टचे जे प्रोडक्ट मार्केटमध्ये आहेत, जसं कंट्रोल टी आर एम आहे, हर्बल बेस्ड प्रोडक्ट आहे, त्याचा वापर तुम्ही करू शकता. एकरी चारशे मिली प्रति एकर प्रमाणे तीनशे ते चारशे मिली प्रमाणे घेऊ शकता. त्यासोबतच डॉक्टर आनंद नीम आहे, म्हणजे यामध्ये नीम ऑइल आहे, अजारडेक्टिन ही कंटेंट असणारं नीम ऑइल दहा हजार पीपीएम मध्ये मार्केटमध्ये मिळेल तुम्हाला, त्याचा सुद्धा तुम्ही वापर फवारण्यासाठी करू शकता, ज्यामुळे त्याला आटोक्यात आणण्यासाठी आपण त्याच्या नियंत्रणासाठी हा वापर करू शकतो. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे जैविक असतात म्हणजे जीवाणू असतात त्यांचा वापर आपण शेतीमध्ये नक्कीच करायला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की पिकाची ज्या किडी आहेत त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढत नाही आणि त्याच्यावर नियंत्रण मिळवणे सोपे जाते. जसं की दोन बुरशा ज्या आपल्या रेग्युलर ॲग्रिकल्चरमध्ये आपण वापरतो, व्हर्टिसिलियम लॅकेनी असेल किंवा बिवेरिया बॅसिना, या दोन प्रकारच्या ज्या बुरशा आहेत त्या मित्र बुरशा ज्या काय करतात किडीच्या अंगा म्हणजे शरीरावरती वाढवतात आणि त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यास मदत करतात, त्यांचा वापर देखील करू शकता. त्यांचं जे प्रमाण आहे पाच मिली प्रति लिटर प्रमाण म्हणजेच एक लिटर प्रति एकरसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. याप्रमाणे तुम्ही त्याचा वापर करू शकता. किंवा वेगवेगळ्या ज्या एंडोपॅथोजेनिक फंगाय आहेत म्हणजे बुरशा आहेत, मित्र बुरशा ज्या शेतीमध्ये आपण वापरतो त्यांचा वापर देखील आपण करू शकता. बीबीएम म्हणजेच व्हर्टिसिलियम लॅकेनी, बिवेरिया बॅसिना आणि मेटारिझम एनएसपुली यासारख्या ज्या बुरशा आहेत त्या कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला मार्केटमध्ये अशा प्रकारचे प्रोडक्ट्स बघायला मिळतील, त्याचा वापर तुम्ही त्या ठिकाणी फवारणीसाठी करू शकता. फोर के डेक्स्ट्रो टेक्नॉलॉजी ही लिक्विडपेक्षा चांगली टेक्नॉलॉजी, कंटामिनेशन कमी असण्याने त्याचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारे तुम्ही त्याच्या जैविक नियंत्रणासाठी ज्या उपाययोजना आहेत त्या करू शकता. त्यानंतर आपण पुढे जर बघितलं तर रासायनिक नियंत्रण, जैविक नियंत्रण केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के संरक्षण मिळणार आहे का नाही मिळणार आहे, परंतु किडीची जी रोगप्रतिकारशक्ती ती वाढणार नाही, त्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आलटून पालटून करणे गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमच्या प्लॉटला प्रादुर्भाव कमी असेल त्यावेळेस फिप्रोनिल पाच टक्के एसी फॉर्म्युलेशन मध्ये असणारं रिजेंट हे औषध मार्केटमधलं घेऊ शकता तुम्ही, त्याचं जे प्रमाण आहे ते चारशे मिली प्रति एकर प्रमाण आहे. त्यानंतर ॲसिटामाप्रिड वीस टक्के एसपी फॉर्म्युलेशन मध्ये असणारं म्हणजे टाटा मानिकचं जे औषध येतं त्याचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता याच्या नियंत्रणासाठी, त्याचं प्रमाण शंभर ग्रॅम प्रति एकर प्रमाण आहे. त्यानंतर इमामेक्टिन बेन्झोएट म्हणजेच आपलं प्रोक्लेम जे मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळतं क्रिस्टल कंपनीचं पंच्याहत्तर ग्राम प्रति एकरी प्रमाण याप्रमाणे घेऊन तुम्ही त्याचा वापर थ्रिप्स नियंत्रणासाठी करू शकता. हे कधी करायचे तुम्हाला, ज्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये थ्रिप्सचा थोडाफार पाच दहा टक्के प्रादुर्भाव असेल त्यावेळेस सुरुवातीच्या टप्प्यामध्ये याचा वापर तुम्ही करू शकता. प्रमाण जर खूपच वाढले असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हाय मॉलिक्यूल वापरणं सुद्धा गरजेचं असतं. त्याच्यासाठी तुम्ही सायंटॅनिल कोड दहा पॉईंट सव्वीस टक्के ओडी फॉर्म्युलेशन मध्ये येतं, म्हणजेच आपलं एफ एम सी कंपनीचं बेनिविया हे औषध येतं, ज्याचं प्रमाण आहे तीनशे साठ मिली प्रति एकर, तीनशे साठ मिली प्रति एकर या प्रमाणाचा वापर करू शकता. त्यानंतर दुसरं जे म्हणजे सोलोमन, बायर कंपनीचं बायर कंपनीचं सोलोमन हे औषध आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळेल, ज्यामध्ये बीटासायक्लोथिन प्लस इमिडाक्लोप्रिड हे घटक आहेत. त्याचं प्रमाण जे आहे ते दोनशे मिली प्रति दोनशे लिटरसाठी प्रमाण आहे. तुमचं जर पाण्याचं प्रमाण वाढत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर कर्जामेटामाइड कंटेंट असणारं आपलं ग्रासी हे औषध येतं, त्याचं प्रमाण एकरी एकशे साठ मिली हे प्रमाण जे आहे ते एकरी प्रमाण एकरसाठी दिलेले आहे, त्याचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा लॅमडा सायलोथ्रिन कंटेंट असणारं पाच टक्के इसी फॉर्म्युलेशन मध्ये कराटे सिजेंटा कंपनीचं हे औषध सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये बघायला मिळेल, त्याचं सुद्धा प्रमाण दोनशे मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी. जर पाणी वाढत असेल तर ते प्रमाण वाढवू शकतं. या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, बेनिविया असेल किंवा ग्रासी असेल याचं जे प्रमाण दिलेलं आहे आपण ते प्रति एकर प्रमाणे दिलेले आहे, किंवा सोलोमन असेल किंवा कराटे असेल याचं जे प्रमाण आहे तर ते प्रति एक म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी दिले. जसं पाणी जेवढं कमी जास्त लागेल त्याप्रमाणे तुम्ही याचं करू शकता. परंतु याच ठिकाणी अजून जास्त प्रादुर्भाव झाला, हे सगळे औषध वापरले तरी पण तुम्हाला त्याच्यावर नियंत्रण मिळवणे खूप कठीण जाते किंवा मिळतच नाही. खूप प्रादुर्भाव ज्यावेळेस वाढलेला आहे, पानाच्या पूर्णपणे वाट्या झालेल्या आहेत, तुम्हाला इफेक्ट खूप बघायला मिळतोय, त्या ठिकाणी तुम्ही स्पिनोसाइड पंचेचाळीस टक्के एसी फॉर्म्युलेशन मध्ये असणारा कंटेंट म्हणजे स्ट्रेसर हे औषध वापरू शकता. किंवा स्पिनटॉप सुद्धा याच फॉर्म्युलेशन मध्ये येतं, त्याचं जे प्रमाण आहे थ्रिप्ससाठी पंच्याहत्तर मिली प्रति एकर प्रमाणे फवारणीसाठी वापरू शकता. त्या व्यतिरिक्त स्पिनेटोरम अकरा पॉईंट सात टक्के एसी फॉर्म्युलेशन मध्ये असणारा म्हणजे डेलिगेट हे प्रोडक्ट मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतं. कॉर्टेवा कंपनीचं चांगलं प्रोडक्ट आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. याचं जे प्रमाण आहे ते एकशे वीस मिली प्रति एकर थ्रिप्स ज्यावेळेस तुम्हाला नियंत्रण करायचं त्या ठिकाणी तुम्ही एकशे वीस मिली प्रति एकर प्रमाण वापरू शकता. जर तुमच्या प्लॉटवर अळीचा प्रादुर्भाव असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला याचं जे प्रमाण आहे ते वाढवून घ्यायचं, एकशे ऐंशी मिली प्रति एकर प्रमाणे याचा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर आपलं पुढचं जे प्रोडक्ट आहे ते ब्रोफ्रिया, ज्यामध्ये I P इंडस्ट्रीजचं ब्रोफ्रिया हे प्रोडक्ट वापरू शकता, ज्यामध्ये ब्रोफ्लॅनिलाइट वीस टक्के एसी फॉर्म्युलेशन मध्ये आहे, त्याचं प्रमाण पन्नास मिली प्रति एकर प्रमाणे आहे. याप्रमाणे तुम्ही या जे कीटकनाशक आहेत रासायनिक कीटकनाशक प्रमाणात बघून तिथं इफेक्ट किती आहे तुमच्या प्लॉटमध्ये, थ्रिप्सचा अटॅक किती आहे त्यावरती अवलंबून आहे की तुम्ही कुठला वापर करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं की थ्रिप्सची जी लाईफ सायकल आहे ती जमिनीमध्ये कंप्लीट व्हायला जाते.
प्युपावस्थेमध्ये ज्यावेळेस असतो त्यावेळेस तिथं सुद्धा आपल्याला नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. ही अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट तुमच्यासाठी मी सांगतोय मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही फवारणी घेणार, ज्या दिवशी तुम्ही या फवारणी मी सांगितलेल्या ज्या फवारणी त्यापैकी कुठलीही फवारणी घेता त्याच दिवशी तुम्हाला जमिनीतून याचा वापर करायचा आहे. थायमिथॉक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशन मध्ये असणार ॲक्ट्रा हे सिजेंटा कंपनीचं कीटकनाशक आहे, जे की दोनशे ग्राम प्रति एकर प्रमाणे तुम्हाला जमिनीतून द्यायचंय, किंवा त्याऐवजी तुम्ही थायमिथॉक्झाम तीस टक्के एफ एस फॉर्म्युलेशन मध्ये असणारं स्लेअर प्रो हे औषध सुद्धा जमिनीतून देऊ शकता. याचं प्रमाण जे आहे ते सातशे पन्नास मिली ते एक लिटर प्रति एकर प्रमाण आहे. या प्रकारे या दोन्ही औषधा दोन्हीपैकी कुठल्याही एका औषधाचा वापर करू शकता. असं जर केलं तर तुम्हाला शंभर टक्के त्यावरती नियंत्रण मिळवण्यास सोपं जाणार आहे. या प्रकारे तुम्ही थ्रिप्सवर नियंत्रण मिळवू शकता. आता जे आपण वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशक बघितले, जैविक उपाय बघितले, त्यापैकी तुम्ही प्रत्येक जो स्प्रे तो आलटून पालटून घेणे गरजेचे असते. पहिले हा स्प्रे घ्या, सॉफ्ट स्प्रे घेऊ शकता, नंतर हार्ड स्प्रे घेऊ शकता. अशामुळे काय होईल, थ्रिपची जी रोग प्रतिकारशक्ती ती वाढणार नाही आणि तुम्हाला त्याच्यावर नियंत्रण मिळवणे सोपे जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि तुम्हाला जर अशाच काही समस्या असतील, कुठलं औषध घ्यायचं, कुठलं कॉम्बिनेशन घ्यायचं किंवा वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल हवे असतील तर आपलं आनंद क्रॉप गुरु ॲप हे प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. हे ॲप डाउनलोड करू शकता. त्यावेळेस त्यावर तुम्हाला ऐंशी प्लस पिकांचे शेड्यूल बघायला मिळतील आणि त्यानुसार तुम्ही तुमचं पीक उत्पादन घेऊ शकता. कारण या पिका ॲपवरती तुम्हाला मोफत सल्ला मिळणार आहे संपूर्णपणे. तर धन्यवाद मित्रांनो.